हिंदी बोल.
काय?
हिंदुस्तान में रहता है, हिंदी बोल.
मराठी बोल. Maharashtra जातोय.
हिंदी.
Maharashtra इथे जर हाडा मासाचा कोण मराठी असेल तर थांबा इथे.
हा व्हिडिओ जर का तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला एक कल्पना आली असेल की एक मुलगा जो आहे तो मराठी मुलगा किती आक्रोशाने बोलतो की जर इथं हाडामासाचा मराठी कोण असेल तर तो इथं समोर या आणि ह्यांना उत्तर द्या. त्यातल्या त्यात तो जो हिंदी होता तो बोलतो मी इथे हिंदीच बोलणार, तुला काय करायचं ते कर, आणि इथे हिंदीच बोललं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मला असं वाटतं Maharashtra मध्ये भरपूर वर्षापासून मला असं वाटतं होते आणि या काही महिन्यात तर आता जास्तच व्हायला लागलेत. आता ह्या गोष्टी काय आहेत ना, खरं तुम्हाला सांगू का, काही लोकं बोलतात, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की याचं राजकारण नक्की चालू आहे की मराठी माणसावर खरंच अन्याय चालू आहे, अत्याचार चालू आहे, मराठी माणसाची खरंच गळचेपी चालू आहे का? कारण बरेच व्हिडिओ आता समोर येतात. मी 2-3 दिवस काही बोललो नाही, पण मी एक एक व्हिडिओ नोटीस करत होतो. ह्यामध्ये तुम्ही बघितलं ना, कुठल्या तरी एका मुलीवर अन्याय होतोय, कुठेतरी त्या मुलीचा व्हिडिओ काढतोय, वर्सवामधली घटना आहे, ते संदेश देसाई आपले त्यांनी जाऊन मग त्याला ठणकावलं. काही गोष्टी असतील, म्हणजे भरपूर अशा अनेक गोष्टी आहेत, कुठेही नालासोपाराची गोष्ट असेल कुठली, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा कल्याणमध्ये घडल्या, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बदलापूर या सगळ्या ठिकाणी घडल्या, ह्यांना चोप दिला तरी ह्या लोकांचा माज उतरलेला नाहीये. ह्या लोकांना त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा करायच्या वाटतात, त्यांना भीतीच उरलेली नाहीये. आज मला असं वाटतं खरं तर आज आपल्या हातात जो मोबाईल दिलाय, आज हा सोशल मीडिया जो आहे तो खरंच तो गरजेचा आहे वापर करण्याचा. तुमच्या आजूबाजूला जर का असं कोण अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल तो मराठी माणसावर, तर व्हिडिओ काढा. तुमच्या हातात मोबाईल आहे, व्हिडिओ काढा. तुमचा व्हिडिओ कुठल्या प्लॅटफॉर्मवर टाकायचा हे आपण बघू. मला तुम्ही सेंड करा, माझा नंबर मी तुम्हाला खाली क्रमांक देतो, त्याच्यावर तुम्ही मला व्हिडिओ सेंड करा. मला मराठी माणसावर काही अन्याय अत्याचार होत असेल मला ना तुम्ही संपर्क करा. आपण याच्यापुढे मराठी माणसावर अत्याचार कधीच होऊ द्यायचा नाही आहे. आणि याच्यापुढे मला असं वाटतं आपल्या हातात जसं त्या मुलांनी पाहिलं आपण, तो एकटा लढला, एकटा भिडला जाऊन, का त्याच्या हातात मोबाईल होता. आणि तुमच्या हातात जेव्हा मोबाईल असेल ना तेव्हा तुमच्या असाला कोणी किती परप्रांतीय येऊ दे आजूबाजूला, तुमच्याकडे एक प्रूफ राहतो. आणि तो प्रूफ जो नंतर आपण पाहिल्याच्यानंतर आपल्या अंगातलं रक्त जे आहे ना ते सळसळतं, आणि ते रक्त सळसळल्यानंतर आपण त्यांचा काय तो इंतजाम करायचा तो आपण करतोच. मग ते एक बॉडीगार्ड कुठलं ते बॉडीगार्ड पण तो बोलला की नाही काय तुला बोलवायचं त्याला बोलव, आणि नंतर मनसे गेले आणि नंतर मार खाल्ल्याच्या नंतर मग तो परत सुधारला, माफी मागितली. ह्या सगळ्या गोष्टी आता मला असं वाटतं घडतायत, त्या घडल्या पाहिजेच. का असं मी बोलतोय, कारण जेव्हा आपण आपला मोबाईल काढून त्याचा व्हिडिओ काढणार आणि तेव्हाही देखील तो तिकडं व्हिडिओमध्ये तो त्यांना असं वाटतं हा व्हिडिओ कोण बघणार आहे. खरं याच्या मागचं कारण आहे, त्यांना असं वाटतं हा व्हिडिओ कोण बघणार आहे, पण हा असे व्हिडिओ जर का कोणी तुम्हाला पाठवत असेल तर ते व्हायरल करा, ते व्हिडिओ व्हायरल करा याच्यासाठी बोलतोय. कारण भरपूर त्यांना असं वाटतं जेव्हा व्हिडिओ आपण काढतो त्यांना असं वाटतं की चला हा कोणाला दाखवणार व्हिडिओ काढून, हा व्हिडिओ कोण बघणार आहे आणि कोण माझ्याकडे नाही, कोण मला माफी मागायला सांगणार. पण हे काही व्हिडिओ जे असतात तेच व्हायरल होतात. मला असं वाटतं हे सगळे व्हिडिओ व्हायरल झाले पाहिजे, हे सगळे व्हिडिओ व्हायरल झाले पाहिजे. आणि जर का तुमच्याकडून नसेल होत, मला असं वाटतं तुम्ही मला पाठवा, तुम्ही मला सपोर्ट करा. तुम्ही जर का मला सहकार्य केलं, या चॅनलला आपलं सबस्क्राईब करा, ह्या चॅनलवर मी जो मराठी तुमच्यावर अत्याचार करत असेल त्याचा व्हिडिओ मी टाकणार आजपासून, त्याची पोलखोल आपण करायचीच. आणि हा आपण ह्या चॅनलद्वारे मराठी लोकांनी एकत्र या. मी आज परत तुम्हाला एकदा सांगतोय, तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे मागचे सगळे व्हिडिओ पहा. मी प्रत्येक वेळेला बोलत आलोय, प्रत्येक वेळेला तीच गोष्ट मला बोलायची, मला बोलतात ना की त्याच त्याच व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेला ते काय बोलू. पण आता मला असं वाटतं संकल्प करूयात, संकल्प करूयात की तुमच्यावर जर का अत्याचार होत असेल तर तुम्हाला एक प्लॅटफॉर्म हवं असतं, ते प्लॅटफॉर्म आता आपण स्वतः गरजेचं आहे मला वाटतं निर्माण करणं, भले ते माझं मराठी बोलूचं माध्यम असेल. तुम्ही व्हिडिओ पाठवा, ते व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकणार. आणि तुम्ही आपण मला असं वाटतं आज माझ्या चॅनलवर बऱ्यापैकी सबस्क्रायबर आहेत, म्हणजे माझ्यासाठी खूप आहेत हे 16-17 हजार सबस्क्रायबर जे आहेत माझे, ते मला असं वाटतं मराठी एक कट्टर आहेत. आणि त्यांनी एकत्र आल्याच्या नंतर आपण एकत्र येऊ आणि हे व्हिडिओ जे आहेत ना, मला असं वाटतं मला हे पब्लिसिटी वगैरे साठी गोष्ट करायची नाही, मला ही गोष्ट फक्त मराठीचे व्हिडिओ जे आहेत ना, कारण हा व्हिडिओ काढताना त्याचा रुबाब जो प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही, प्रत्येक परप्रांतीयाचा रुबाब जेव्हा असतो ना तो व्हिडिओ काढताना तो असा असतो की साला तुझा व्हिडिओ कोण बघणार, चल निघ, असा व्हिडिओमध्ये रुबाब असतो. आणि मला असं वाटतं हा व्हिडिओतला रुबाब आहे ना त्यांचा, त्याच्यानंतर व्हायरल झाल्याच्या नंतर ते मार खातात. पण जे व्हायरल होत नाही व्हिडिओ, जे बोलतात ना, ज्या व्हिडिओला माध्यमच मिळत नाही, त्यासाठी आज Marathi bolu तुमच्यासाठी उभं असणार आहे. त्यासाठी मला तुमचं सहकार्य पाहिजे मित्रांनो, एवढंच मी बोललो. कारण प्रत्येक वेळेला मी आजपर्यंत मुंब्रामध्ये झालं, आजपर्यंत इथं झालं तिथं झालं, सगळ्या गोष्टीवर मी बोललो, तुम्हाला हे माहिती आहे. मी प्रत्येक वेळेला तेच तेच बोलून काय, मी तुम्हाला एकच पर्याय सांगितलं याच्यावर काय आहे ते. Maharashtra मराठी बोलत नाही त्यांना जबरदस्ती करतोय आपण, खरं ते आता हे लोक, काही लोक बोलतात की मराठी लोक जबरदस्ती करतात की Maharashtra मराठी बोललं पाहिजे. ह्याच्यावर पण आता माझी एक मुलाखत येते आज चॅनलवर माझ्या, संध्याकाळी 6-7 वाजता येईल, तर ती पण तुम्ही नक्की बघा, कारण त्याच्यामध्ये मी सविस्तरपणे सांगितलं आहे की मला बरेच जण बोलतात तू मनसेबद्दल बोलतो, मी मनसेबद्दल का बोलतो याचं देखील उत्तर आहे. आणि मराठी माणसं बोलतात ना, हिंदी लोकांना बोलतात मराठीत बोललं पाहिजे, ते का बोललं पाहिजे ह्याचं देखील उत्तर आहे. सगळी उत्तर मित्रांनो आता आज संध्याकाळी 7-8 वाजता तो व्हिडिओ अपलोड होणार, माझी इंटरव्ह्यू तुम्ही ती नक्की पहा. ह्याचं कारण मला असं वाटतं मी त्यामध्ये सगळं सविस्तरपणे सांगितलं आहे. प्रत्येक वेळा त्या व्हिडिओ मला बोलायचं नाही आहे, पण मित्रांनो मला असं वाटतं आता संकल्प करा. आजपर्यंत तुम्ही परप्रांतीयाकडून गोष्टी घेतल्या आजपर्यंत, पण आता फक्त ज्या गोष्टी घ्याल तर सगळ्या मराठी माणसाकडून घ्या, सगळ्या मराठी माणसाकडून घ्या आणि ह्या परप्रांतीय लोकांना त्यांची अवकात दाखवा. कारण ह्यांना असं वाटतंय की आम्ही महाराष्ट्रात राहतोय ना, हे कोण आम्हाला आमचं बिघडू शकत नाही. आणि हे बिघडू का शकत नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपण मराठी कधी एकत्र येत नाही. आणि मित्रांनो ती गोष्ट बघा, तुम्ही व्हिडिओ बघा सुरुवातीला, त्यात तो सरळ बोलते हाडामाठाचं कोण मराठी असेल त्यांनी समोर या, कोण नाही आलं समोर ना, कोण नाही आलं तो, म्हणून तर त्याचा फायदा घेतला त्यांनी. मला असं वाटतं तिकडे समोर येणं गरजेचं आहे. ही गोष्ट माझ्याबरोबर घडली, मी प्रत्येक वेळेला व्हिडिओ तुम्हाला सांगत आलो, ही गोष्ट माझ्याबरोबर घडली मलाडमध्ये. मी समोर गेलो कारण मला असं वाटतं माझ्यासारख्या लोकांनी विचार करा तुम्ही लोकांनी की हे जर का तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुमच्यासाठी कोण नाही आलं तर आपल्याला कसं वाटेल. मला असं वाटतं कोणी जर का मदत मागत असेल मराठी आपल्या मराठीसाठी तिकडे जा, चला त्यांचा व्हिडिओ काढा. आज माझं तोंड दुखतंय तरी पण मी आज व्हिडिओ बनवला, कारण 2 दिवस झालं मला तोंड आले त्याच्यामुळे व्हिडिओ बनवता आलं नाही, कारण मला बोलता येत नाही आहे. तरी मी बोलतोय तुमच्यासाठी मित्रांनो, का कारण मला ह्या गोष्टीवर सविस्तर, कारण बोलणारच नाही त्या गोष्टी, मला असं वाटतं बोलून काय फायदा नाही, संकल्प करणं गरजेचं आहे. संकल्प करूया मित्रांनो. तुमच्याकडे जर का व्हिडिओ काही व्हायरल होत नसतील आपण आपल्या या चॅनलवर टाकूयात. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला जसं सांगितलं मध्ये बोललो मी, परत ते बंद झालं की तुमचे जर का मराठी उद्योगपती तुम्ही असाल तर त्याचं मी मोफतमध्ये प्रमोशन करायला बोललो होतो मागच्या एका व्हिडिओमध्ये, तर ते आपण सुरू करतोय. तुमचं काय असेल मला नक्की सांगा, तुमची डिटेल्स मला आपल्या Marathi bolu Instagram चॅनलवर पाठवा, मी खाली नाव देतो. आणि मित्रांनो, खरं तोंड माझं जे आहे थोडं छाले आले, त्याच्यामुळे बोलता येत नाही मला, त्यामुळे 2-3 दिवसाला व्हिडिओ नाही बनवला, पण आता पुढे कंटिन्यू करेल मी. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय Maharashtra.